महाविकास आघाडीची ही निश्चितपणे वरचढ राहायला आपल्याला पाहायला मिळेल. खऱ्या अर्थाने कुठची शिवसेना, खऱ्या अर्थाने कुठची राष्ट्रवादी हे कौल या म- मतदारांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला मिळताना तुम्हाला पाहायला मिळतील. अभी तो ये सिर्फ झाकी है, लोकसभा विधानसभा भी बाकी है.
अ, भाजपला आणि एन डी एला जवळपास साडेतीनशेचं बहुमत एक्झिट पोलमध्ये दाखवतंय, आपली प्रतिक्रिया?
अ, मला असं वाटत नाही त्यात अ, मोठ्या प्रमाणावरती सुधारणा आपल्याला व्हायला पाहायला मिळतील. त्याला कारण असं आहे की अनेक एक्झिट पोल्स गेल्यावेळी पण आपण जर पाहिले असेल की काही मॅच झालेत, काही मॅच झाले नाहीत. सी वोटरचा फेल झाला तर कुठे इंडिया टुडेचा योग्य आलं किंवा नेल्सनचा फेल झाला तर दुसरा झाला. तर मला असं वाटते चार तारखेची आपण वाट बघू. पण आपण एक त्यांचा मान सन्मान ठेवण्यासाठी जर आपण जरी दोन मिनिटासाठी आपण विचार केला तरी देखील दिल्लीमध्ये दोनशे पंच्याण्णवचा आकडा हा ग्राउंड रिअलिटीवरती इंडिया अलायन्सच्या सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते जे फील्डवरती जाऊन निवडणुकीला सामोरे जात होते त्यांच्याकडनं आलेला आहे. आणि म्हणून आपण अ, तो विश्वास ठेवून ठेवण्याचं काम करू. पण एक गोष्ट मात्र नक्की एक गोष्ट नक्की मात्र आहे,
भाजपला जरी अ, अ, देश देशात आघाडी दाखवत असली तरी महाराष्ट्रात मात्र अटीतटीची गोष्ट दिसते.
एक नाही, एक गोष्ट तुम्ही नक्की आहे मात्र की एक आहे की ह्यांचा विकासाचा विजयचा रथ हा महाराष्ट्र रोखल्याशिवाय राहणार नाही. तर महाराष्ट्र हा एक कीन पॉईंट राहणार आहे. जसं यू पी नंतर महाराष्ट्र हा सर्वात मोठा राज्य आहे आणि म्हणून तिकडे आमची पकड महाविकास आघाडीची ही निश्चितपणे वरचढ राहायला आपल्याला पाहायला मिळेल. महायुतीकडनं असं सांगण्यात येतं चाळीस की अबकी बार, वहाँ चारसो पार, ह्या चाळीस पार, पण आता ते तिथपर्यंत पण येतील की नाही ही शंका आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला निश्चितपणे होईल. आदरणीय उद्धवजींचा शिवसेना आमचा पक्ष हा एक क्रमांकाचा पक्ष महा महाविकास आघाडीचा घटक म्हणून ह्या सर्वांना एकत्रित करून घेऊन पुढे येताना पाहायला मिळतोय. आणि हे सर्वजण मिळून खऱ्या अर्थाने कुठची शिवसेना, खऱ्या अर्थाने कुठची राष्ट्रवादी हे कौल या म- मतदारांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्हाला मिळताना तुम्हाला पाहायला मिळतील असा आम्हाला
जो महाराष्ट्राचा आकडा आलाय, अ, महाराष्ट्रामध्ये अ, महाविकास आघाडीला तेवीस जागा दाखवत आहेत तर महायुतीला चोवीस जागा दाखवत आहेत. अतिशय अ, अटीतटीची लढत झाली. आपल्याला वाटलेलं की एवढी अटीतटीची होईल?
माझा माझा ॲनालायसिस आहे चोवीस ते तीसमध्ये आम्ही जाऊ, कारण मी जे ग्राउंड रिलेटिव्ह मी जी बघतोय ते तर तो थोडा तरी आहे, पण किमान चाळीसच्या खाली ते जात आहेत हे तरी त्यांनी मान्य तरी करावं, कारण ते तेही मान्य करायला तयार होत नाही आहे. म्हणजे गिर गया तो भी टांग उपर अशी परिस्थिती आहे. म्हणजे बेचाळीस जर आले तर त्यांनी चाळीस झाले तरी देखील त्यांचं समाधान ते दोन अगोदरच त्यांनी कमी करून घेतले. आता जर हा आकडे जर आले असेल तर किमान त्यांनी ह्याच्यातली भूमिका त्यांची काय हे तरी स्पष्ट करावं. आपण तांत्रिक दृष्टिकोनातून एक्झिट पोलचा आपण हे दोन मिनिटासाठी डिबेटसाठी ग्राह्य धरलं तर मला असं वाटते लोकांनी कौल दिलेला आहे आणि तो कौल स्वीकारला पाहिजे.
एक्झिट पोलमध्ये शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला केवळ नऊ जागा दाखवत आहेत. काय वाटतं की ह्याच्यामध्ये अ, सुधारणा होईल?
नक्की होईल. मी बारा ते चौदामध्ये आम्ही जाऊ असा आम्हाला एक आत्मविश्वास वाटतोय. काँग्रेस पण सहा ते आठ ते पण सात आठपर्यंत ते जाईल आणि सहा सात ते पण राष्ट्रवादी जातील असं एकंदरीत जे चित्र दिसतोय, जी ग्राउंड रिअलिटी आहे. पण आता जसं कसे उमेदवार ची लढत शेवटपर्यंत झालेली आहे. काय आकडे येत आहेत नाही येत आहेत, मला वाटतं चार जूनला हे स्पष्ट होईल.
एक्झिट पोलनुसार अ, शिवसेना Uddhav Thackeray गटाला नऊ जागा दाखवल्या आहेत, तर शिंदे गटाला सहा जागा दाखवल्या आहेत. काय वाटतं की खऱ्या शिवसेनेचा फैसला झालेला आहे?
मला नाही वाटत तेव- तेवढे होईल. अं, चार जूनला हे स्पष्ट होईल आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो, चार जून नंतर तुम्ही हे स्पष्ट चित्र बघा की अभी तो ये सिर्फ झाकी है लोकसभा, विधानसभा भी बाकी है.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.